फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार ह्या दिवशी रथसप्तमी आहे. रथसप्तमी किंवा नर्मदा जयंती म्हणून देखील आपण ओळखलं जातो. तर आता या रथसप्तमीला आपल्याला काय सेवा करायची असते, पूजा मांडणी कशी करायची असते, याच्या पलीकडे पण महिलांना जर काहीही करणं शक्य नसेल तर त्यांनी एक छोटासा उपाय करायचा आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांची जयंती म्हणून ओळखला जातो. म्हणजेच काय, सूर्यांचा तो जन्म आहे. सूर्यांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. खरं तर दररोज सूर्याला अर्घ्य देणं, सूर्याला जल अर्पण करणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं. पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, सूर्यांना जल अर्पण करायचं आहे. आता ते कसं ते पण तुम्हाला सांगते. बघा, रथसप्तमी हा दिवस सूर्यांचा जन्म म्हणून आपण साजरी करत असतो. आता सूर्य एकमेव देव आहे ज्यांना आपण बघू शकतो, सूर्याची उपासना करू शकतो. ज्यांच्या कुंडलिकेतला सूर्य हा बलवान असतो त्यांना नोकरी संदर्भात कधीही अडचणी येत नाही, प्रमोशन संदर्भात कधीही अडचणी येत नाही. म्हणून तुमच्या कुंडलिकेतला जर सूर्य खराब असेल तर दररोज फक्त सूर्याला जल अर्पण करणं, सूर्याला अर्घ्य देणं, हे जर तुम्ही चाळीस दिवस लगातार केलं तर नक्कीच तुमच्या नोकरी संदर्भातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होतीलच. जल अर्पण करताना अर्थात ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. आता आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी काय सेवा करायची आहे ते पण तुम्हाला सांगते. तर बघा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्य आदित्य स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ज्यांना काहीही करणं नाही होत तर त्यांनी ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा मंत्र जप करावा. अगदी सकाळी केला तर अतिशय उत्तम, नाही होत तर दिवसभर कधीही करावा, कारण हा दिवस त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरी करत असतो. आता महिलांच्या बाबतीत मा-, मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर आपल्याला ती सेवा करता नाही येणार, कारण सूर्य सुद्धा एक देव आहे आणि त्यांना जल अर्पण करताना मासिक धर्म वगैरे पाळावा. आता ज्यांची इच्छा आहे त्यांनी पाळावं, बाकी सगळं तुमच्या मनावर आहे. बघा काय करायचं आहे, सकाळी जेव्हा आपण सूर्याला जल अर्पण करतो, आता सूर्याला बऱ्याच ठिकाणी असं होतं की दहा अकरा बारा असं नाहीये, जेव्हा सूर्योदय होतो तेव्हाच त्यांना जल अर्पण करायचं असतं. अगदी तुम्ही आठ वाजेच्या आधी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्थात मंगळवार असणार आहे, आपण सगळेजण लवकर उठू आणि आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना एक तांब्याचा तांब्या घ्या किंवा स्टीलचा घेतला तरी चालेल, त्या-, त्याच्यामध्ये पाणी टाकावं, पांढरे तीळ टाकावे, तांबड्या रंगाचं फूल टाकावं आणि तुम्ही सूर्याला, अ, सूर्याला जल अर्पण करू शकता. त्याच्याबरोबर गुळाचा खडा थोडासा टाकावा एक प्रसाद रूपी म्हणून. लक्षात घ्या, सूर्याला जल अर्पण करताना बऱ्याच वेळा असं बघितलं जातं की बाथरूममध्ये ते जल अर्पण करतात, तर हे पूर्ण चुकीचं आहे. बाथरूमचं पाणी हे सांड पाण्यात जातं. काही ठिकाणी असं बघितलं जातं की बुवा तुमची आंघोळ झाल्या झाल्या लगेच सूर्याला जल अर्पण करा, मग तुम्ही बाथरूममध्येच करा, हे कितपत योग्य आहे?
तर हे चुकीचं आहे. सूर्याला जल अर्पण करताना तुम्हीही तेवढं तुमच्यात पण तेवढी सात्विकता असणं महत्त्वाचं आहे आणि तो जो परिसर आहे तोही तेवढा स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. आता जर तुम्ही गॅलरीत सूर्याला जल अर्पण करणार आहे, खिडकीतच तुम्ही सूर्याला जल अर्पण करणार असेल तर खाली एखादी बादली घ्या, पातेलं घ्या. सूर्याला जल अर्पण करताना ते पाणी त्या पातेल्यामध्ये पडलं पाहिजे आणि तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करा, असा एक तो नियम असतो. दुसरं, जेव्हा तुम्ही जल अर्पण करता, जर तुम्ही गच्चीवर करणार असेल तर अर्थात ते पाणी वाळून जातं. म्हणजे सूर्याला जल अर्पण करताना गच्चीवर करणार, मग ते पाणी थोडं, आता प्रकाश जास्त बऱ्याच वातावरण आता दमट झालं आहे तर ते पाणी वाळून जाईल. पण जर तुम्ही घरातच करणार असेल तर खाली बादली घ्या, किंवा जर तुमच्या गच्चीवर खूप लोक येणारे जाणारे असतील त्या पाण्यावर आपला पाय पण पडता कामा नये, एवढं सुद्धा सात्विकता तुम्हाला पाळायची असते. म्हणून जर कोणी गच्चीवर येणारे जाणार असेल तर तुम्ही बादली घेऊन जा आणि ते पाणी सूर्याला सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. आता अजून एक महत्त्वाची सेवा सांगायची आहे. तुम्ही जेव्हा सूर्याला जल अर्पण करताना त्या जलमध्ये जर तुम्हाला जल अर्पण करायचं आहे तर एक तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या, फक्त तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, देवासमोर ठेवायचं आणि एक माळ एक माळ गायत्री मंत्राची म्हणायची आहे. संपूर्ण एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करावं आणि सूर्याला जल अर्पण करावं. पण त्या त्याच्या तांब्यातलं ते जो काही तुम्ही पाणी घेतलं आहे तर ते संपूर्ण दे देवासमोर ठेवून एक माळ मंत्र जप करायचा, त्याला स्पर्श वगैरे करायचा नाही, हात वगैरे ठेवायचा नाही, फक्त एक माळ जप करायचा. ते पाणी घ्यायचं, अर्धच पाणी अर्धच पाणी सूर्याला अर्पण करायचं. ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आणि जे उरलेलं पाणी आहे ते पाणी तुम्ही स्वतः ग्रहण करायचं, तुम्ही स्वतः प्यायचं. मग तुम्ही तुमच्या मिस्टरांना द्या, घरातल्या सगळ्या व्यक्तींना तुम्ही ते तीर्थ म्हणून थोडं थोडं दिलं तरी चालेल. जर तुमच्या मुलांच्या नोकरी संदर्भात अडचणी असतील आणि जर ते दुसऱ्या गावी राहिला असेल तर त्यांना आवर्जून सांगा. चाळीस दिवसाची सेवा आहे, मुली करू शकता, मुलं करू शकता. मी माझ्या मुलासाठी करू का, मी माझ्या मुलीसाठी करू का? नाही, त्यांना ही सेवा स्वतःच करू द्या. आता सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करायला फक्त तीस सेकंद लागतात, तेवढे तर तुम्ही स्वतःसाठी किंवा मुलांनी स्वतःसाठी काढू शकता. कारण जर तुमच्या कुंडलिकेतला सूर्य जर कमकुवत असेल तर नोकरी समस्या, शिक्षणात अडचणी निर्माण होतात. म्हणून सूर्याला जल अर्पण करणं दररोज चाळीस दिवस हे महत्त्वाचं. आणि खरं तर रोज सूर्याला जल अर्पण करायचं असतं, पण आपल्याकडे इतका वेळ नाही असं आपण नेहमी म्हणत असतो. पण जो सूर्याला नेहमी कायम जल अर्पण करतो सकाळी उठल्या उठल्या, त्याच्या आयुष्यातल्या कितीतरी अडचणी कमी होतात.
आणि सूर्यदेव एकमेव आहे ज्यांना आपण बघू शकतो. विचार करा, जर सूर्यदेवच नाही आहे, जर रो रोज सकाळच नाही झाली तर संपूर्ण आयुष्य आपलं अंधारात जाईल. म्हणून ते एकमेव देव आहे ज्यांना आपण बघू शकतो आणि नक्कीच ते तेही आपल्याला बघता आणि तेही बघत असतात की रोज सूर्याला जे कोणी जल अर्पण करतं, त्यांना जे जल कोणी अर्पण करतं त्यांच्या मनोकामना पूर्ण होतातच. आणि त्याच्याबरोबर नोकरी संदर्भात प्रमोशन, नोकरी लागत नाहीये, इंटरव्ह्यू देता आहे तरी पण त्यांच्याकडनं तुम्हाला कॉल नाही येत, तर हा कुठेतरी तुमचा सूर्य खराब असल्यामुळे होतो. जो प्रामाणिकपणे प्रय-, प्रयत्न करून सुद्धा जर तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. आता घरात बसून कोणीही तुम्हाला स्वतःहून नोकरी आणून देणार नाही आहे, तुम्हालाही जाणं आहे, तुमचे पण कष्ट आहे, पण त्याच्याबरोबर नशिबाची साथ असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून ज्यांना काहीही करणं शक्य होणार नाही त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी किमान रथसप्तमीच्या दिवशी तरी सूर्याला जल अर्पण करावं. रथसप्तमी हा दिवस दानासाठी महत्त्वाचा आहे. बऱ्याच घरात रथसप्तमीलाच हळदी कुंकू केलं जातं. <clears throat> ह्या दिवशी तुम्ही प्लास्टिकचं सोडून सगळं दान करू शकता. मग तुम्ही लोखंड दान करू शकता, तुम्ही अन्नधान्य, कडधान्य दानाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. एखाद्या गरजूला तुम्ही दान करू शकता, कडधान्य दान करू शकता किंवा तुम्ही काही जे असेल तुमच्याकडे तुम्ही स्टील दान करा, प्लास्टिक सोडून तुम्ही लोखंड दान करू शकता, तुम्ही एखाद्याला घोंगडी दान करू शकता. दान कोणाचा तरी फायदा होईल, कोणाचा तरी शरीर झाकलं जाईल, छत्री दान करू शकता. रथसप्तमीला केलेलं दान अधिक पटीने आपल्याला मिळतं आणि ते कधीही वाया जात नाही. म्हणून या दिवशी दानाला प्रचंड महत्त्व आहे. अमावास्येच्या दिवशी जेव्हा आपण दान धर्म करत असतो तो आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी साठी असतं, पण रथसप्तमीला केलेलं दान हे आपल्यासाठी असतं आणि आपल्या पण आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू कमी होतात. म्हणून रथसप्तमीचा दिवस कृपया चुकवू नका दानासाठी. दान करतानाही समोरच्याला त्या दानाची गरज आहे का हेही बघणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तर काहीही करणं नाही शक्य झालं तर सूर्याला जल अर्पण करणं, ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करणं, आदित्य हृदय स्तोत्रचं पठण करणं किंवा सूर्य संदर्भातील जे मंत्र स्तोत्र तुम्हाला माहि-, माहिती आहे, नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेले आहे, सगळे तुम्ही पठण करू शकता. ज्यांना मासिक धर्म सूतक असेल तर त्यांनी सगळ्या सेवा घरात लावून द्या, तुम्हीही ऐका, बाकीच्यांनाही ऐकवा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.